नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी नगरपरिषदेच्या आवारात अनोखे आंदोलन करण्याचा छत्रपती ग्रुपचे सौरभ खोत यांचा इशारा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आठवडी बाजार किंवा रात्री अपरात्री फिरणाऱ्या नागरिकांवर हल्ले होण्याचे प्रकार वाढले आहेत. लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेला जाताना भयभीत होऊन शाळेला जात असतात. कधीकधी कुत्रे वाहनांच्या आडवे आल्यामुळे अपघात होत आहेत. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रश्नाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत छत्रपती ग्रुपने हुपरी नगरपरिषदेला पुन्हा एकदा निवेदन दिले आहे. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात निवेदन देऊनही नगरपरिषदेने कोणतीही कार्यवाही केली नाही. छत्रपती ग्रुपने आता अनोख्या पद्धतीने आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. नगरपरिषदेने भटकी कुत्री पकडून लवकर कार्यवाही करावी, अन्यथा गावातील भटकी कुत्री पकडून नगरपरिषदेच्या आवारात सोडून देण्यात येतील, असा इशारा छत्रपती ग्रुपने दिला आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल, असेही छत्रपती ग्रुपच्या वतीने सौरभ खोत यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी छत्रपती ग्रुप संपर्क प्रमुख हातकणंगले लोकसभा सौरभ किरण खोत, हुपरी शहर प्रमुख अभिनंदन मानकापुरे, सामाजिक कार्यकर्ते सुहास यादव, उमाजी लाड, शुभम चोपडे, दत्तात्रय भोसले, रवींद्र गायकवाड, यश नाकील आदी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.